आजपर्यंत कधीही बिबट्याला मारण्याची परमिशन कधी मिळाली नाही आहे. मी काल संध्याकाळी सतत 4 तास पाठपुरावा करून DCF पासून PCF पर्यंत बोलून आणि बिबट्यांना मारण्याची परमिशन सुद्धा घेतली आणि त्याच्याबद्दल आमचे शूटर्स आज सकाळीच त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि थोडी वेळेमध्ये त्याने आयडेंटिफाय पण केलेलं आहे, आयडेंटिफिकेशन झालेलं आहे त्याचा. थोडी वेळेत तो जे नरभक्षी बिबट्या आहे त्यांना मारण्याची प्रक्रिया पूर्ण होतील. आता याच्यामध्ये एक गोष्टी खूप आवश्यक आहे आपण सर्व लोकांना समजणे की याच्यामध्ये हाचा मार्ग जे आहे ते आपल्याला तीन गोष्टी केल्याशिवाय होणार नाही. तीन गोष्टी काय आहेत ते मी सांगतो या ठिकाणी, ज्याच्यासाठी आपल्याला केंद्र स्तरावरची परमिशन आवश्यक आहे. पहिली गोष्ट आहे की नरभक्षी बिबट्या आहे त्यांना मारण्याची परमिशन घेऊन त्यांना मारणे. दुसरी जी गोष्टी आहे ते आहे की जे अतिरिक्त आपल्याकडे या ठिकाणी बिबट्या झालेले आहे त्यांना या भागातून शिफ्ट करणे दुसऱ्या ठिकाणी. आणि तिसरी जी गोष्टी आहे याची परमनंटली नसबंदी करून घेणे. हे तीन उपाययोजना जे आहे, हा तीन उपाययोजनाचा अंमलबजावणी आणि परमिशन हे केंद्र स्तरावर असते. केंद्र, कारण हा जे जनावर आहे ते शेड्यूल 1 जनावर आहे आणि त्याची परमिशन केंद्र स्तराकडून लागते. काल संध्याकाळी आमच्या DCM सराशी बोलणं झाला. आज सकाळी DCM sir आणि CM sir दोघांशी बोलणं झालं आणि ती दोघंही मान्यवराचा माननीय केंद्रीय मंत्री सोबत बोलणं झालेलं आहे. परवा किंवा गुरुवारीला केंद्र स्तरावर याची बैठक होणार आहे आणि याच्यामध्ये हा, मोस्टली गुरुवारी किंवा शुक्रवारीला बैठक आहे, गुरुवारी किंवा शुक्रवारीला.
केंद्रीय स्तरावर?
हा बैठकमध्ये हा अतिरिक्त बिबट्याला शिफ्ट करणे आणि नसबंदी करून याचं पॉप्युलेशन कंट्रोल करणे याच्याबद्दलचा निर्णय आणि त्याची मान्यता केंद्र शासनाकडून घेतली जाते. आणि हे बघा आमदार खासदार साहेब, हे जे विषय आहे हे आपण खूप कमी कालावधीमध्ये प्रपोजल पाठवून आणि मीटिंग पर्यंत आणलेलं आहे. आपली पहिली मीटिंग आपल्याला आठवण असेल की 13 ऑक्टोबरला झाली होती आणि 13 ऑक्टोबरच्या नंतर 20 दिवसामध्ये आपण एवढी गोष्टी केलेली आहे. अनफॉर्च्युनेट काय आहे की मधली कालामध्ये सतत 2-3 अशा प्रकारची घटना घडलेली आहेत. त्याचं गांभीर्य मलाही माहिती आहे, पण आम्ही कंटिन्युअसली याच्यामध्ये आमचे प्रयत्न करून आणि मान्यतापर्यंत आणलेला आहे. आता महत्वाचा स्टेप जे आता आपला शेवटचा राहिलेला आहे की केंद्राची मान्यता घेऊन अतिरिक्त पॉप्युलेशनला शिफ्ट करणे. आणि हा पण गोष्टी सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे की पहिल्यांदा फॉर the first time आपण यांना मारण्याची सुद्धा परमिशन घेतलेली आहे. तर आपण सर्व प्रयत्न आम्ही करत आहोत. याच्यामध्ये प्रॉब्लेम अशी आहे की हा जे विषय आहे त्याच्यामध्ये आपल्याला यश आणण्यासाठी केंद्र शासनाची मान्यता आवश्यकता लागते. केंद्र शासनाची आपण मान्यता घेतली नाही तर आपण सक्सेसफुल होणार नाही. तर त्यासाठी आमचा सतत पुरवठा चालू आहे. खासदार साहेब, आपण सुद्धा CM सराशी सुद्धा बोलले होते, DCM सराशी बोलले होते, केंद्रीय मंत्र्याशी बोलले होते आणि आपल्यालाही माहिती आहे की याच्यामध्ये आता एक मिटिंग होणारच होती आणि ती मिटिंग जी आहे तर गुरुवारी आणि शुक्रवारी लावलेली आहे. मी सर्व लोकांना सांगू इच्छितो की याचं खूप गांभीर्य आम्हालाही माहिती आहे आणि त्याच्या अनुषंगाने सर्व जे महत्वाचे पाव आहे ते अगदी सर्व लोकांनी उचललेले आहेत, उपाययोजना पण तयार केलेली आहे, काही उपाययोजनाची अंमलबजावणी सुद्धा केलेली आहे. पण जे केंद्र शासनाकडून जे आपल्याला आवश्यक आहे तेवढं मात्र एक आहे जे ते परमनंट सोल्युशन आहे. त्या परमनंट सोल्युशन बद्दलची सर्व जे प्रक्रिया आहे ते आजपर्यंत पूर्ण केलेली आहे आणि मला वाटतं की शुक्रवारीचे किंवा गुरुवारचे जे मीटिंग होतील त्याच्यामध्ये आपल्याला मान्यता मिळेल आणि त्या मान्यता मिळाल्यानंतर आपण जे अतिरिक्त पॉप्युलेशन आहे इकडची त्यांना आपण शिफ्ट करून घेऊ.
पण कलेक्टर साहेब, आता
आपण लोकांनी तेवढा आम्हाला वेळ द्या. हा एक आहे की हा विषय जे आहे ना बरेच वर्षाचा आहे, आम्हाला थोडासा वेळ द्या. आम्ही CCF सर्वांशी बोलतोय, थोडे दिवस द्या, आम्ही याच्यामध्ये
कलेक्टर साहेब, लोकांची भावना तशी तीव्र आहे, लोकांची भावना तीव्र आहे. तुमचे आतापर्यंत एक पथक आलेलं आहे, त्याच्यात दोन पथकं अजून तुमची येणं बाकी आहे. ते धवल मोहिते आणि जुबीन हे दोन शार्प शूटर अजून येणं बाकी आहेत. ते लवकरात लवकर येणं गरजेचं आहे. ही दोन पथकं लवकरात लवकर येणं गरजेचं आहे. आणि तिथे एकच नाही, तिथे जेवढे बिबटे दिसतील हे नरभक्षक बिबटे जे आहेत यांना आधी शूट करणं गरजेचं आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, केंद्र शासनाच्या पातळीवर तुम्ही जे तीन विषय मांडले यामध्ये सगळ्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे चौथा आणखी एक विषय पाहिजे, तो म्हणजे या मानव वस्तीमध्ये आलेला जो बिबट आहे त्याला शेड्यूल 1 मधून बाहेर काढणं, कारण तो त्याच्या नैसर्गिक अधिवासात नाही. हाही विषय आपण त्यामध्ये ऍड केला पाहिजे.